बाप्पू दत्ताभाऊ कोते, भावी नगर अध्यक्ष, कार्यकर्त्यांचं भरपूर प्रेम आहे. हो बाप्पू पण हरभऱ्यावर नाही ना चढवीत ही, मला शंकाच येते काही म्हणा तुम्ही. हो नाही, बाकीच्यांचं काही कळत नाही. हो हा, ते काम करतायत बघा, त्यांचं मगाच्यापासून काम चाललंय, कुठली कुस्ती नाही. बाकीचे सगळी कडक मध्ये अजून बी दिसतात. बिचाराचा शर्ट फार चुरगळून गेलाय. टाळ्या वाजवा जरा कुस्ती कमिटीसाठी अध्यक्ष म्हणून. एवढं सगळं मैदान करणं सोपं काम नाही. तुमची सगळीच कमिटी. हो अहो शबाश विश्वा.
पुट्टी.
असं खट आणि काटा कुस्त्यांचं मैदान आहे. तुमच्या तमाशाला पण एवढी जमत नाही, नोंद घ्या. एखाद्या राजकीय नेत्यानं गाडीलकर साहेब ठरवलं ना तर एवढी गर्दी जमा होत नाही. किती खर्च करावा लागेल बिचाराला माहिती नाही. पण ही कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी. गणेश भाऊ थोडं फक्त पाठीमागा सरा, इकडं कुस्ती द्या. शबाश शबाश. हो हो हो, बोट नको रे मोडू महेश, बोट नका मोडू. हा हा, कुस्ती करा चला दोघं पण. संदेशनं तिकडं कब्जा घेतलाय, संदेश शिपकुलाना. अशा तीन खट आणि काटा कुस्त्या, अशा कुस्त्या, असे पंचान, असे देणगीदार. टाळ्या वाजवा जरा तिन्ही कुस्त्यांसाठी. शबास गणेश बेनके. अरे बाप रे बाप, पुट्टी टाकून कब्जा घेतला, करा की टाळ्या. खाली चरण सोल. चला शबास. ओ विजय सुरडे, टाळ्या टाळ्या टाळ्या. ओ मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. मध्ये घ्या संदेश, चला आतमध्ये. असा मातीचा चिखल दररोज अंगावरती व्हावा लागतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. जत्रेपुरतं गावापुढं पै लावायचं आणि गावभर बॅनर लावलं म्हणून कुणी पैलवान होत नसतो. अचानक पैलवान नावापुढं पै लावणार आहे, नोंद घ्या. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळाचे ते का म्हणावे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंश तेव्हाची कळे. त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असतोय. कुस्ती एवढी सोपी आहे का? पुन्हा एकदा कुंडीला बसला तिकडं संदेश शिपकुले.
दीपक वारोळे.
कुंडी ओ करा की टाळ्या.
हो दीपक भाऊ, दीपक भाऊ इकडे.
हॅलो. हॅलो.
कोण होणार साई केसरी किताबाचा मानकरी 2025चा?
हा, बोल ना दादा. बरं बरं, चालेल. हा हा, पैसे भेटले ना?
आणि विजय सुरुडेनं कब्जा घेतलेला आहे.
हा.
आता कळलं का खट आणि काटा कुस्ती काय असते? ओ, एखादीच कुस्ती सर्व असतात, 5 मिनिटात होती निकालीमध्ये लागली तर, बरोबर का रविराज? नाही तर सगळ्या कुस्त्या खट आणि खशील आहेत. हे आपल्याला जपायचं, हे भारताचं भविष्य आहे. येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी हा तास आहे आणि त्याच्यासाठी कुस्ती मैदान आहे.
याने बघितलं ना, कुणकेश्वर बघितलं, ते कॉमेडी करता करता बघितलं ना कानाला
चला कुस्ती करा.
सांगायला.
ज्यानं त्यानं ज्याची त्याची माती घ्या. विश्वा तू तुझी माती घे, महेश तू तुझी माती घे. चल शबास. बेनके पहलवान पटाला लागण्याचा प्रयत्न होता, पाचोरेने तो हल्ला धुडकावला. शबास, करा की टाळ्या जरा. खट आणि काटा कुस्त्या आहेत. शबास. आणि खऱ्या अर्थानं या मैदानमध्ये, हे मैदान यशस्वी करण्यामध्ये विशेष सहकार्य करणारे निलेशजी मदने सर, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे कार्यालयीन सचिव, साई संस्थांच्या वतीने आपलं मनापासून धन्यवाद आहे. पंच म्हणून काम पाहणारे विवेक नायकल सर, अक्षय पैलवान, पलीकडे कुलदीप यादव सर, इकडे याच गावचे रवी मोगल सर, आपले मनापासून धन्यवाद आहे. पंचाचं काम करायचं एवढं सोपं काम नाही, वाघाचंच काळीज असावं लागतंय.
समालोचक सर, ही कुस्ती
बोला, चालू द्या, चालू द्या, आपण बक्षीस दिलंय की. हो, तुमच्या ह्यानं निर्णय घ्या, पंचाला तो अधिकार आहे. मी तुम्ही ठरवण्यापेक्षा पंचाला जर वाटलं ती कुस्ती पॉइंटवर घ्यायची तो त्याचा अधिकार आहे. पंचाचा नियम आणि परमेश्वराचा नियम एक समान असतो, त्याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करायचा नसतो, तर त्यानं निर्णय घ्यायचा.
ही आता चालू असलेली कुस्ती पॉइंटवर होईल.
का पॉइंटवर
हो हो.
ओ विश्वाचरण
उद्या उद्या कुस्ती उद्या लोकांना.
हो,
ऐका, जनता जनार्दन ऐका, दोघंही महाराष्ट्र केसरीसाठी विजय सुरुडेचा मॅटवरनं मेडल आहे आणि संदेशचा मातीतनं गोल्ड मेडल आहे.
मेडल आहेत, मेडल.
रोज मैदान चालू आहेत, रोज कुस्त्या सीझन चालू आहे. ही पण माणूस आहेत. पॉइंटवर कुस्ती घ्यायची.
विवेक,
होऊन द्यायची ना.
एक सांगू का?
एक
तात्या तात्या तात्या, जी जी हात हलवतात ना त्यांनी एखादं घरात तयार करावं. हो, आता कुस्तीचा निकाल पॉइंट वरती घ्या आणि कुस्ती लावून टाका, पण निकाल घ्या.
कसा आहे कवटे?
पॉइंटवर निकाल घेऊ, 2 मिनिटात कुस्ती सोडू. पॉइंटवर
दररोज तासभर लढतात तुम्ही, अर्ध्या तासाला कंटाळलात. तुमची चूक नाही, तुम्हाला मॅगीची सवय लागली, 5 मिनिटात सगळं पाहिजे. पण कुस्ती मॅगी इतकी सोपी नाही.
2 मिनिटं कुस्ती होईल, त्याच्यात जर सुटली नाही तर त्याच्यानंतर 2 मिनिटं देऊन पॉइंटवर घेतली जातील.
हा, तर तात्या त्यांना नका विचारू, ते हातच हलवणार आहेत.
तात्या कमिटीवर राहू द्या, कमिटीवर राहू द्या.
कमिटीवर निर्णय घ्या. कमिटीने तुम्ही प्रत्येक वेळी नाही तर सगळे आतमध्ये उभे करा पंच म्हणून, पहिलवान दोनच ठेवा. शबाश शुभम, तुमची कमिटी कशासाठी आहे? तुम्ही सगळे निर्णय घेण्यासाठी तुम्ही तिथं थांबलायत ना. प्रत्येक गोष्टीवरती जर निर्णय घ्यायची वेळ आली असती तर संसद उद्या मतदानानंतर बंद करावी लागली असती. लोकांचे प्रतिनिधी त्यासाठीच असतात, त्यालाच लोकशाही म्हणतात गाडेकर साहेब, बरोबर का? त्याच्यासाठी लोकांनी लोकांचं प्रतिनिधित्व केलं असतं. तुम्ही सगळे सदस्य होता, त्याचं कारण आहे. हा, कोते साहेब साहेबांच्या शेजारी म्हणल्या प्रतिनिधी विशेष नाही. गोंदकर साहेब, सुजित भाऊ बोला.
हॅलो, आपण तात्या, याच्यासाठी आपण इथं पंच नेमलेले आहे.
हा,
पंच निर्णय घेतील. पब्लिकने जर ठरवलं तर हे कुस्त्या 2 दिवस चालतील. तर पंच ठरवतो.
आवले आवले
शांत बसा, शांत बसा. शिर्डी ग्रामस्थ सक्षम आहे सगळं करायला. तुम्ही शांत बसा, तुम्ही बसा बसा, शांत बसा.
निर्णय होईल, तुम्ही थांबा.
फार तुम्ही सांगायची गरज नाही. आम्ही पंच नेमलेले आहे त्यासाठी. शिर्डी ग्रामस्थ बघायला सक्षम आहे. तुमच्या निर्णयाची आवश्यकता नाही. तुम्ही हात नका घालू. तुम्ही शांत बसायचं, पंच निर्णय घेतील. तुमच्यावर अवलंबून नाही निर्णय. ग्रामस्थ आहे, शिर्डीचं मंडळ आहे, ते बघतं सगळं. आम्ही निपक्षपातीपणे करतो. तुम्ही त्यांचा जीव घेणार आहे का? किती वेळ खेळायला लावणार त्यांना? तुमच्या करमणुकीसाठी का?
रोज मैदान
एक मिनिट, तुमच्या करमणुकीसाठी का?
टाळ्या वाजवा जरा. कडका निर्णय आणि आता पॉइंटवर कुस्ती लागते.
मायकल एकदम चांगला खेळाडू आहे, आपला खेळाडू आहे, निपक्षपातीपणे निर्णय देईल. जंगली महाराजचा आहे आणि चांगला खेळ चालू आहे. तुम्ही सांगू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने खेळा.
काय आहे सर, रोज मैदान चालू आहेत, अख्ख्या महाराष्ट्रावर मैदान चालू आहेत.
पंच का
रोज या मुलांच्या अर्धा अर्धा एक एक तास लढत होत्या, त्यांच्या पण अंगात जीव आहे. पण आपण निर्णय हा लावणार आहे.
100%, 100%.
आता आंतरराष्ट्रीय कुस्ती नियमानुसार पॉईंटवर आपण कुस्ती लावणार आहे.
हा घे ना.
चालेल, टाळ्या वाजवा जरा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील, पब्लिकचा निर्णय नाही, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
कधी कधी पब्लिकला चांगलं झालेलंही कटत नाही. दोन भाऊ लय गुढीत असतात तरीही लोकांना देखवत नाही, वाईट असलं तेही देखवत नाही. त्यांच्या पद्धतीत पब्लिक पब्लिक आहे.
काय केलं?
कडेला बसलेले जपून बसा, अंगावर पडलं तर चपातीच होणार आहे. सगळे जपून बसा, तानाज्यांना जपून बसा तिथली सगळी मंडळी.
अय, आ!
ओ आणि ओ करा टाळ्या. पंचाचा निर्णय अंतिम आहे.
तात्या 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 तुम्ही शांत राहा. तात्या तुम्ही शांत राहा. तात्या तुम्ही शांत राहा. पंच नेमलेले आपण, पंच शांत. इकडे तुम्ही, इकडे तुम्ही, इकडे तुम्ही, इकडे एक मिनिट.
माऊली तेच सांगितलं मी तेच सांगितलं.
पंच अंतिम, पंच पंच अंतिम,
पॉइंट वर आली होती तेच सांगितलं मी त्यांना, मी तेच सांगितलं.
पंच अंतिम,
आणि पॉइंट कोणाला पडायचं ते सांगतो मी.
पंच पंच सांगतील पंच.
संदेशनं कोंडी डाव मारलेला आहे. नुसती डेंजर पोझिशन, डेंजर विजयनं मागणं लॉक धरलेला, पण डेंजर पोझिशन मध्ये गेलेला आहे. पॉईंट चार ऍक्शन झालेलं आहे. संदेशला गुण संदेशला आहे.
चला, पंचाचा निर्णय अंतिम आहे. दोघांचंही कौतुक आहे. चला विजू, विजू पावती घेऊन आधार कार्ड आहे का? आधार कार्डची प्रत घ्या. चला एक विजू, चला. फार चांगली कुस्ती झाली. दोघांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या पुन्हा एकदा. दोन्ही पोरं आपल्या गुणांवरती कुस्ती लागते. खाली का? हा महेश, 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 विवेक सर इकडे एक मिनिट, त्यांचा निर्णय तो.
पाडलं होतं.
खाली बसायचं ना, बस खाली महेश, चल बस खाली, बसा खाली तिथं बसा पटकन खाली महेश. बेली डाऊन, बस खाली. पंचाचा निर्णय महेश बसा खाली, पंचाचा निर्णय अंतिम आहे, बसा खाली. चला विश्व, चल पटकन, पाणी पिण्यासाठी वेळ नका घालू. चला टाळ्या वाजवा जरा दोन्ही पोरांसाठी. गुडघा टेको, कुस्ती होते.
दीपक भाऊ वारोळे, हो दीपक भाऊ इकडे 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 समोर मैदानात मैदानात. दीपक shawl shawl.
Saket Yadav, Kalicharan Solankar आखाड्यावरती चला. शबाश शुभम, एक चाक. ओ शुभम पाचोरे, नांदुरकीचा पैलवान याच गावाचा. टाळ्या करा जरा. ओ एक चाक, एक चाक. तात्या फिरता मला दिसत नाही. तात्या तात्या थोडं. शबास, कशी कुस्ती चालली. घर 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 घर. टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या. ओ करा की टाळ्या आता. कशी कुस्ती आहे.
प्रत्येकानं मनोमन ठरवलेलं आहे की आमच्याही घरामध्ये एखादं तयार करणार असला आता. हो ग्रामस्थ मंडळी
पंच पंच इकडे आता.
बोला.
या कुस्त्या संपल्यानंतर शेवटची एक जी कुस्ती राहणार आहे मानाची, त्याच्या अगोदर आपला सर्वांचं एक शिर्डी ग्रामस्थ साई विश्वस्त व्यवस्था यांच्यातर्फे आपला छोटेखानी सत्कार होणार आहे. त्यानंतर आपण शेवटची मानाची कुस्ती करूया.
धन्यवाद सर. साकेत यादव कालीचरण सोलनकर पहिला पुकार. साकेत यादव कालीचरण सोलनकर कुस्ती लगेच लागणार आहे. मी मगाशी पुकारलेली आहे. कुलदीप सर, साकेत यादव चला पटकन आखाड्यावरती या. कालीचरण सोलनकर चला आखाड्यावरती या. ती कुस्ती इनाम रुपये 1 लाख आणि चांदीची गदा आहे. शुभम पाचोरे आणि गणेश बेनके कुस्ती करा. पाण्याची एखादी बाटली माझ्यासाठी मिळाली तर बरं होईल. हा आला पंकज पाटील आमचा घेऊन आला, धन्यवाद. चला कुस्ती करा पलीकडं. कालीचरण सोलनकर चला, शबाश शुभम. आणि खऱ्या अर्थानं हे मैदान यशस्वी करण्यामध्ये निलेश मदने सर, जरा या बाजूला या की जरा थोडं.
माझ्या पप्पांना बोलव बरं, माझ्या पप्पांना बोलव ना.
निलेश मदने सर शबास, इथं जरा यावरती आखाड्यामध्ये बूट काढा तुम्ही. तात्या, हे मैदान जोडण्यामध्ये आपल्या गावची मंडळी आमदार संग्राम भैयांकडे गेली आणि मदने सरांवरती जबाबदारी टाकली. स्वतः मिलिटरीमध्ये फौजी आहे, नगर जिल्हा तालीम संघात. थांबा एक मिनिट, थांबा इथं जरा. कुस्तीगीर संघाला कार्यालयीन सचिव आहे आणि पोरग चांगलं पैलवान आहे, टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. आणि शुभम पाचोरे गावचा पैलवान विजय झाला. जेवढ्या तावानं सांगितलं तेवढ्या तावानं बक्षीस पाहिजे आता. युवा शिर्डी ग्रामस्थ यांच्याकडून 500 रुपये शुभमसाठी, धन्यवाद. तरी हे पण घेऊन जा, माझ्याकडे जमा होतं मग आता 100 रुपये कुणाच तरी होतं, घेऊन जा. शबास. अंगास देतात देतात देतात. शिर्डे, युवा शिर्डे.
आणि पुढची कुस्ती कालीचरण सोलनकर, साकेत यादव, पहिला पुकार. या मैदानातली शेवटची कुस्ती. तत्पूर्वी पंचांचा सत्कार होईल छोटे खाणे आणि त्यानंतर शेवटची कुस्ती लागेल. सत्काराचं तुम्ही चालू केलं तरी चालेल एका बाजूला.
या ठिकाणी मी पंच म्हणून ज्यांनी काम बघितलं असे विवेकजी नायकल यांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आपला सत्कार होत आहे तो त्याचा आपण स्वीकार करावा.
अय, माझ्या पप्पांना आवाज दे ना
सुधाकर आप्पा शिंदे, गाडवेकर साहेब, कैलास बापू कोते, विजूभाऊ जगताप, आपण कृपया त्यांचा सत्कार
काय कानाचं नाही रे.
गणपत अण्णा गोंदकर खाली या, या खाली या आता.
करायचा.
विलास आबा, भाऊसाहेब या खाली आता. जितू आबा या, मान्यवर याच खाली, खजिनदार या खाली, खजिनदार नाना या, सर्व मान्यवर खाली आता. आपण या समालोचक आणि पंचांचा सत्कार करून घेऊ, नंतर मानाची कुस्ती होईल. या अजित भाऊ, जितू आबा या खाली या.
अय, दे ना आवाज.
महेश कुस्ती करा, विश्वचरण आणि शेवटची कुस्ती याच्याही पेक्षा टॉपची होणार आहे.
साहिल, साहिल कुठे आहे? साहिल,
हो प्रेक्षक मंडळी नोंद घ्या, साकेत यादव आणि विश्वचरण.
हा रवी दादा इकडे, रवी दादा, हो रवी दादा इकडे या, इकडे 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 इकडे, आता ये इकडे.
ते ना आयोजकांना माईकवर सांगायला लावा की पृथ्वीराज पाटील काय काय झालं, आपल्यावरती विश्वास नाही, आयोजकांना सांगितलं.
साकेत यादव, कालीचरण सोलनकर दुसरा पुकार.
साहिल, साहिल कुठे गेला? बापू साहिल कुठे गेला बापू?
यानंतर पंच शरद पवार, शरद पवार,
साहिल
घ्यावा लागन छोटो.
ओ जगू
सोशल मीडिया साहिलचे कुठं असेल त्यांना ग्राउंड मध्ये या अर्जंट.
पंच शरद पवार यांना विनंती, कृपया आपण सत्कार स्वीकारायचा आहे.
चाल ती
शरद भाऊ जावा
मान्यवर तसेच उभे राहा, मान्यवर तसेच उभे राहा.
जावा, शरद भाऊ आतमध्ये जावा पुढं.
शरद भाऊ चला.
एक आले इकडून आले. हा
सुजित भाऊ या.
असे रवींद्रजी मोगल यांना विनंती आहे सर आपण हा मध्ये यायचंय.
भरत नायकल सर आपण आकड्यावरती आपला सत्कार या ठिकाणी केला जाणार आहे.
यानंतर विशालजी डांगे ज्यांनी पंच म्हणून काम बघितलं असे विशाल डांगे, अक्षय डांगे सॉरी, आदलू बदलून उभे राहा, बाकीच्यांना पण संधी द्या. हा बाकीचे राजू भाऊ या, मोत्तात्या या, तुम्ही जा थोडं पुढं, आदलून बदलून राहा उभे.
मनाने लय बेकार टांग लावली होती त्याला, मनाने टांग लावली होती महाराष्ट्र केसरीला पाडलं होतं त्यांनी, पण
या ठिकाणी भरत नायकल सर आलेले आहेत.
मन्या पाडला होता.
यानंतर कुस्त्यांचं ज्यांनी लाईव्ह असं प्रेक्षेपण केलं असे महाखेल स्पोर्ट्सचे दिनेश यांना विनंती, कृपया आपण आपला सत्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे.
दिनेश, दिनेश पटकन उडी मारून ये, पटकन ये, चल
लवकर पटकन कुठे ते?
चल पटकन. आले आले आले.
हा चला. आणि त्यानंतर ज्यांनी अतिशय सुंदर असं समालोचन या कुस्ती हंगामासाठी केलं आणि मी आजच्याच या निमित्ताने सांगतो की दरवर्षी आपल्याला या कुस्ती हंगामासाठी आम्ही आमंत्रित करतो आणि आपल्याला नक्कीच या कुस्ती हंगामासाठी यायचं आहे.
धन्यवाद. महाखेल कुस्तीचे दिनेश तात्या या ठिकाणी नायकल सरांचा सन्मान होतोय. यानंतर महाखेलचे प्रतिनिधी दिनेश चल पुढे या. तसेच थांबा पाहुणे जागेवरती गाडीलकर साहेब
नगर नगर नगर
हॅलो, यानंतर सर्व पंचांना शिर्डी ग्रामस्थ विनंती आहे, रघुवीर खेडकर यांचा तमाशाचा नारळ आपल्याला फोडायला जायचा आहे.
अहिल्यानगर सिटी.
सर्वांनी कुस्त्या संपल्यानंतर सर्व मान्यवरांनी रघुवीर खेडकर यांच्या तमाशा मंडळाचा शुभारंभ आपल्याला करायचा आहे.
हा नगरला, नगरचे आम्ही.
साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी गाडीलकर साहेबांसह आपण सर्व त्या कलाकारांचा सन्मान व कार्यक्रमाचा शुभारंभ करणार आहोत.
नगर सिटी, शहर शहर.
कार्यक्रम संपल्यानंतर कुस्तीचा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी जायचे.
यानंतर समालोचक अंगेश्वर धायगुडे सर यांचा सत्कार या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे.
हॅलो, शिर्डीच्या इतिहासामध्ये आपली परंपरा परत या ठिकाणी या वर्षीपासून चालू होती. उद्या सकाळी 10 वाजता आपले तमाशाचे कलाकार साईबाबा संस्थांच्या स्टेज समोर या ठिकाणी उद्या हजेरी लावणार आहे. मी विशेषतः साईबाबा संस्थांचे मुख्य अधिकारी मान्य गाडेकर साहेबांचे खूप खूप आभारी आहे. साहेब, आपण ही परंपरा या ठिकाणी परत चालू केल्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे साहेब. धन्यवाद साहेब. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
धन्यवाद. शेवटची कुस्ती लागणार आहे.
शेवटची कुस्ती होणार आहे आता. तदनंतर आपण सर्व मान्यवर गाडीलकर साहेबांसह आपण रघुवीर खेडकर यांच्या तमाशाचे नारळ फोडण्यासाठी उद्घाटन म्हणून आपण जाणार आहोत.
कुलदीप शबास. होय, एकेरी पट छडी टांग लावतोय महेश. महेश टाळ्या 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 टाळ्या.
ग्राउंड मोकळं करा, ग्राउंड मोकळं करा, प्रेक्षकांना दिसू द्या शेवटची कुस्ती.
ओ आणि नाही, चल खाली मध्ये विश्वचल मध्ये.
ही कुस्ती
कोण?
इनाम रुपये 30,000 30,000ची चालू आहे.
हे ना खेळू राहिले ते ना.
कुलदीप सर, कुलदीप सर, वेळेत बंधन आहे.
ते कोल्हापूरचं आहे एक आणि एक कोपरगावचं आहे.
पलीकडे तमाशाचा कार्यक्रम ग्रामस्थांना चालू करायचा आहे. निर्णय घ्या तुम्ही. हा, आणि टाळ्या वाजवा दोन्ही पोरांसाठी. कुस्ती ही बराबरी सुटलेली आहे, मैदानातली एकमेव कुस्ती. आणि साकेत यादव.